नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. तर मी आज खूप दिवसानंतर ब्लाऊज शिवायला घेतलेले आहे. जवळपास 1 ते 1.5 महिन्यापासून मी ब्लाऊज शिवत नव्हते आणि खूप सारे ब्लाऊज मी मध्ये म्हणजे माझी तब्येत बरी नसताना मी सांगितलं होतं मी ब्लाऊज शिवणार नाही, तर तरी पण जे आपले कस्टमर असतात ना, तर त्यांनी ब्लाऊज दुसरीकडं नाही दिले शिवायला, माझ्यासाठी तसेच ठेवले. आणि ही ब्लाऊज जे आहे तर त्यांनी ही ब्लाऊज आता दिलेले आहे माझ्याकडे शिवायला. तर म्हणलं चला आता आज आपण सुरुवात करूया ब्लाऊज शिवण्यासाठी. आणि एक जो ब्लाऊज आहे त्यांना तो अर्जंट लागत होता, तर त्याच्यासाठी मी त्यांची अगोदरचीच पेपर कटिंग करून ठेवलेली होती. कारण असं प्रत्येक कस्टमरची मी पेपर कटिंग जी आहे ना, तर मग माझ्याकडे मी तशी पेपर कटिंग करून ठेवलेली असती, तर मग प्रत्येक वेळेस आपल्याला नवीन कटिंग करायची गरज नाही. तर हे बघा, अशी पेपर कटिंग करून असे फोल्ड करून ठेवायची, कारण त्याच कस्टमरचे परत आपल्याला ब्लाऊज जर आले शिवायला तर मग आपण त्याच्यानुसार आपण पेपर कटिंग ठेवून आपण कट करू शकतो. तर त्याच्यासाठी मी अगोदर अस्तरवरती पेपर कटिंग ठेवून कट करत आहे, कारण की जो आपला साडीचा जो ब्लाऊज पीस आहे त्याच्यावरती वर्क आहे, म्हणजे डिझाईनचा ब्लाऊज पीस आहे, त्याच्यामुळं दोन्ही एकत्र ठेवून कट करता येत नाही. नाहीतर मग मी बऱ्याचशा वेळेस काय करते, अस्तर आणि मेन ब्लाऊज पीस जो असतो तर मग त्याचं ते एकावर एक ठेवून कट करत असते. पण मग आता तसं काही जमणार नाही, कारण की ब्लाऊजला डिझाईन असल्यामुळं आपल्याला अगोदर अस्तर कट करून घ्यावं लागणार आहे आणि अस्तर कट करूनच मग आपल्याला अस्तरचा कपडा मेन कपड्यावरती ठेवून कट करायचा आहे. जर का तुम्ही व्यवस्थित ब्लाऊज जर शिवले आणि जर का आपण कितीही तुम्ही हे करा, पण कस्टमर कुठेही जात नाही, कारण एवढं दिवाळी होती, दिवाळीच्या पिरियडमध्ये प्रत्येकालाच ब्लाऊज लागतात, पण त्यांनी नाही दुसरीकडे टाकले ब्लाऊज शिवायला. मी त्यांना बोलले होते की तुम्ही दुसरीकडून हे जे ब्लाऊज आहे दुसरीकडून तुम्ही शिवून घ्या, मी काही तुम्हाला आत्ताच ही ब्लाऊज शिवून देणार नाही. तर त्यांनी त्या बोलल्या की हो ठीक आहे, पण त्यांचा परत मला फोन आला की आम्ही दुसरीकडे ही ब्लाऊज शिवायला नाही टाकले, तुम्हीच आम्हाला ही ब्लाऊज शिवून द्या आणि आम्ही दिवाळीच्या सणासाठी आम्ही ॲडजस्ट केलं आहे म्हणे, आम्ही दुसरी ब्लाऊज त्याच्यावरती असं मॅच होईन असं वेअर केलं आहे, पण ही ब्लाऊज तुम्हाला शिवून द्यावा लागेल. तर मग मी नाही नाही म्हणू शकत, कारण की आता मी पण सुरू केलेलं आहे ब्लाऊज शिवायला. तर मग त्यांनी आणून दिले माझ्याकडं, पण एक जो ब्लाऊज आहे तर मग त्यांना एक ब्लाऊज थोडा त्या म्हणल्या की 2 दिवसामध्ये द्या आणि बाकीची ब्लाऊज जेव्हा तुमच्याकडून होते तेव्हा द्या, असं त्या बोलल्या. पण कसं आपल्याकडं कोणी कोणी नाही एवढं विश्वासानं टाकतं म्हणल्यानंतर कोणाला पण ओढ असते की नवीन साडी घेतली तर नवीन नवीन त्याच्यावरती नवीन साडी घेतली, ब्लाऊज पटकन शिवून आलं की ती साडी कोणाला पण नवीन घालावं वाटते. प्रत्येकाचे तेच आहे की नवीन घेतलेली वस्तू लगेच असं वाटतं की नवीन साडी घेतली ती कधी मी घालते कधी नाही असं होतं आहे. पण मग आपल्याला पण थोडंसं हे करावं लागतं. तर त्या म्हटल्या तुम्हाला जेव्हा जेव्हा वेळ मिळेल तेव्हा शिवून द्या, पण नाही, मी त्यांची ब्लाऊज जे आहे ते लवकरच शिवून देणार आहे, म्हणजे वेळ घेणार नाही आहे.
थोडं कसं आपण पण तब्येत बरी नाही बरी नाही म्हणत जर बसलो तर मग ते आणखीनच जास्त हे होतं आहे आपल्याला पण. तर त्याच्यामुळं आपण आपल्या कामामध्ये जरी व्यस्त असलो ना तर मग आपला टाईम पण जातो आणि आपलं माइंड पण फ्रेश राहतं. आणि नाहीतर आपल्याला काम काहीच नाही आहे तर मग उगं नसलेले भलते विचार डोक्यामध्ये चालू असतात. तर त्याच्यामुळं आपण आपल्या कामामध्ये जर काही व्यस्त असलो ना तर जरी आपण आजारी असलो ते आजारपण पण आपलं पळून जातं. तर त्याच्यामुळं मग मी सुरू केलं आहे की आता शिवायला की आपण आपले ब्लाऊज शिवायचे, म्हणजे ब्लाऊज जरी हे केलं तर त्याच्यामध्येच आपण व्यस्त राहतो दिवसभर. पहिले मी एके दिवसामध्ये खूप ब्लाऊज शिवायचे, पण आता काही जास्त शिवत नाही. एके दिवसामध्ये 2. तर हा जो ब्लाऊज आहे तर म्हणजे एकदम छोटी साईज आहे ह्या ब्लाऊजची. छाती साईज जी आहे 30च आहे, एकदम छोटा आहे हा ब्लाऊज. तर ज्या ताईंना माझ्याकडे शिवायला दिला त्यांच्या मुलीचा ब्लाऊज आहे हा. तर मग तिला हा ब्लाऊज अर्जंट लागत होता, तर त्याच्यामुळं म्हटलं मग अगोदर तिचीच आपण कटिंग करून घेऊया आणि कटिंग करून मी लगेच एका दिवसात त्यांचा हा ब्लाऊज जो आहे तो रेडी करून देणार आहे आणि बाकीची ब्लाऊज मग थोड्या नंतर शिवणार आहे. डिझाईन वगैरे काही नाही आहे, कारण ब्लाऊजलाच वर्क आलेलं आहे. वर्क असल्यामुळं आपल्याला डिझाईन करायची काही गरज नाही. राऊंड नेकमध्येच शिवायचा आहे आणि त्याला नॉट बांधायची आहे, नॉट करायची. तर तो तसा गळा पण छान दिसतो आहे. आणि आता शक्यतो अशा मुली जे ब्लाऊज शिवताय ना तर त्या प्रिन्सेस कटचेच ब्लाऊज असते त्यांचे. आणि आता हे जे मी ब्लाऊज कट करते ना तर हा ब्लाऊज पण प्रिन्सेस कटमध्येच आहे. आणि प्रिन्सेस कटचे पण बरेच जणांचे असे प्रॉब्लेम असते की ब्लाऊज व्यवस्थित बसत नाही, पण जर का तुम्ही व्यवस्थित शिवला बरोबर, जर का तुम्ही मापे टाकले ना तर हा ब्लाऊज पण प्रिन्सेस कट ब्लाऊज पण किती एकदम छान बसतो. आणि बरेच जणांची अशी पण माझ्याकडे तक्रार असते की ताई आमचं शरीर जाड आहे मग आम्हाला हा ब्लाऊज बसणार नाही. पण तसं काही नाही, तुम्ही जर का छातीनुसार याच्यानुसार बरोबर व्यवस्थित मापे टाकले ना तर हा ब्लाऊज पण प्रिन्सेस कट ब्लाऊज पण छान म्हणजे छान बसतो हे, कारण माझे अनुभव आहेत तसे मी बरेच जणांचे तसे ब्लाऊज शिवलेले आहे. तर आजचा व्हिडिओ एवढाच आहे, मी स्टॉप करते.